नमस्कार काका.
नमस्ते.
आपण माळुंग या गावात आलेलो आहे आज. महादेव लक्ष्मणराव सरतापे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे आपण आज. जवळपास यांनी जवळपास आपली पूर्ण सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि विदाऊट केमिकल यांनी रिझल्ट काढलेले आहेत. विदाऊट म्हणजे आपण आता जे रासायनिक आहे, रासायनिकवर एकदम कमी म्हणजे 10% रासायनिक, बाकी पूर्ण ऑर्गॅनिक वापरून पूर्ण आपण रिझल्ट काढलेले आहेत. आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊ की त्यांनी कसे कसे रिझल्ट काढले आहेत आणि कसे कसे आपल्याकडून औषधी वगैरे पूर्ण ट्रीटमेंट कसं कसं त्यांनी घेतलं हे जाणून घेऊ त्यांच्याकडून. तर काका, तुम्ही मला एक सांगा की तुम्ही सुरुवातीपासून कसं कसं वापरलं आपलं खत आणि कसे कसे तुम्ही रिझल्ट घेतलेले आहेत?
सर्वप्रथम मी महादेव सरतापे, म्हाळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर मला असं म्हणायचं आहे की पूर्वीरत मी काय एवढा शेतीत हे नव्हतो, पण एक 2 वर्षापासून मी शेतीत थोडं लक्ष घातलं आणि सुरुवातीला एक थोडासा प्लॉट केळीचा केला.
हां हां
तिथं संकेत सरांचा आमचा संपर्क आला. पुढं असं झालं की आम्ही थोडा मोठा प्लॉट करायचं ठरवलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रासायनिक कमीत कमी आणि ऑर्गॅनिक जास्त अशा पद्धतीनं आम्ही असं एक सुरुवात केली. आणि त्यात मला असं म्हणायचं आहे की हल्लीच्या वातावरणात आजूबाजूला प्रत्येकाने आता पूर्वी शेती करत असताना लोकांच्या आणि आपल्या प्लॉटमध्ये जमीन असा फरक जाणवला की रासायनिकमध्ये आणि ऑर्गॅनिकमध्ये काय इफेक्ट असू शकतो किंवा काय त्याचे फायदे असू शकतात, त्याबद्दल आता तुम्हाला थोडंसं आम्ही प्लॉटचा ही पण दाखवतो आणि रिझल्ट पण कळेल.
व्हिडिओ म्हणजे म्हणजे प्लॉटची रचना जी आहे, समजा घळाची किंवा मग बोंद्याची, हे आपण तुम्हाला दाखवणार आहे. एक मिनिट महेश भाऊ, कॅमेरा फिरवा. आपण आता वादीचं अंतर मोजत आहे. वर काय थोडं 5 फूट 11 इंच आपलं कॅमेरा थोडा दाखवा. 5 फूट 11 इंच साधारणतः आहे. आता आपण घळाचं अंतर मोजूया. घ्या खाली.